सदर यादव म्हणून जो व्यक्ती आहे त्याचं पूर्ण नाव पण मी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे, अभ्यास केला होता याचा पूर्ण मी. तर त्याला कोणी अधिकार दिले की लोणकर जे काका आहेत त्यांच्या घरावर तू कब्जा कर आणि त्या ठिकाणी तू बेकायदेशीर राहा. नाही मैं बोल कारण बोलतो की बिल्डर के पास मेरा बहुत सारा पैसा है बाकी. बिल्डरकडे जर तुझे पैसे बाकी आहेत तर तू त्यांच्या घरावर कब्जा करणार का? याची पण मी नालासोपाराला नालासोपारा पोलीस स्टेशनला मी तक्रार दिली होती, पण त्याच्यावरती आत्ताही काही निर्णय झालेले नाही आहेत. आणि हां, आणखी एक विषय असा आहे याच्यामध्ये की हे लोक त्यांच्या राज्यातली त्यांच्या राज्यामध्ये सु राज्यातल्या घरकुल योजना, काही बऱ्याच योजना आहेत सरकारी योजना, त्याचा लाभ घेतात आणि इथे मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये येऊनसुद्धा योजनांचा लाभ घेतात. या ठिकाणी लोन घेतात, या ठिकाणी त्या ठिक त्यांच्या राज्यातलं जे वैद्यकीय ज्या योजना आहेत त्याचासुद्धा लाभ घेतात, इकडेसुद्धा लाभ घेतात. म्हणजे हे ही लोक जे आहे हे सर सरकारी शासनाबरोबर, प्रशासनाबरोबर, या ठिकाणी मुंबई रा महाराष्ट्र राज्य सरकारबरोबर यांची फसवणूक करत आहेत. आणि यांचा हा जो बे बेसुमार ही जी लूट चालू आहे या सगळ्याला जबाबदार कोण आहे? या सब सर्व गोष्टीला जबाबदार पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासन आणि या ठिकाणचं सॉरी पोलीस प्रशासनच नाही आहे, तर या ठिकाणचं राज्य सरकारसुद्धा याला जबाबदार आहे. तर यामध्ये आता एक अशी मागणी केली आहे की दुसऱ्या राज्यात जाऊन म्हणजेच महाराष्ट्र राज्यात येऊन हे लोक भारत येथील स्थानिक रहिवासी प प्रमाणपत्र बनवतात आणि त्यांच्या राज्यातसुद्धा घरकुल योजना, शासनाच्या योजनाचा योजनांचा लाभ घेतात. यांना या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र देणाऱ्यांची चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी. तसेच मुंबई महाराष्ट्र राज्य राज्यात राहून रा लाडकी बहीण योजना अशा बऱ्याच योजनांचा लाभ घेतात आणि उत्तर भारतात त्यांच्या राज्यातसुद्धा घरकुल योजना आणि अन्य योजनांचा लाभ घेणाऱ्या लोकांचा डेटा काढून शासनाची फसवणूक केलेल्याबद्दल त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यातून त्यांना त्यांच्या सन्मानपूर्वक पाठवण्याची सोय करण्यात यावी. बरं, आता आणखी एक विषय आहे की बांगलादेशी लोकं आमच्या काही कुर्ला विभाग, परत जसे की नालासोपारा, मुं मुंब्रा या ठिकाणी बांगलादेशी लोकांची बऱ्याच लोकांची भरती आहे. जसं की आपलं खडवली, पुढे खडवलीच्या पुढे जसं की पडघा वगैरे त्या साईडला जे बांगलादेशी लोकं आहेत ह्यांचीसुद्धा चौकशी करून या ठिकाणी टाळ ता आणि आपण या या सगळ्या अर्जामध्ये सगळ्या सर्व ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्याची एकच मागणी आहे की जो मी पुन्हा पुन्हा सांगेल, Interstate migrant workman act nineteen seventy nine. आता मी एक काल परवा एका मुलीचा व्हिडिओ बघितलेला फेसबुकवरती, म्हणजे साऊथची होती. आज माझ्या माझा जन्म ज्या ठिकाणी राह राहायला झाला आहे त्या ठिकाणी सर्व साऊथ इंडियन लोकं आमच्यासोबत ना आमच्या सोबत एका ताटात जेवणारे किंवा कालपर्यंत मराठी वगैरे हा काही वाद झालेला नाही आहे. आज त्यांच्यातलीच एक मुलगी बोलते की मैं क्यूँ अ, म- मराठी बोलू, मैं क्यूँ अ, म- ये करू, मेरा खुद का घर है वगैरे. म्हणजे कालपर्यंत ह्यांना काही अडचण नव्हती, ह्यांना भडकवणारेसुद्धा उत्तर भारतीय. कालपर्यंत म्हणजे काही वर्षापर्यंत माझ्या महाराष्ट्र राज्यामध्ये या ठिकाणी जातीवाद नावाचा प्रकार आम्ही स्वतः पण अनुभवलेला नव्हता. पण काही वर्षापासून दोन हजार पंधराच्या नंतर दोन हजार चौदा पंधरापासून या ठिकाणी जो भरभरून जातीवाद चाललेला आहे, जे भरभरून ॲट्रॉसिटीच्या केसेस पडत आहे, जे भरभरून मर्डर होत आहेत, मुंबई मुंबईमध्ये बलात्कारचे प्रमाण नव्हते, जे बलात्कारच्या वाढत्या प्रमाणाला व जे कारणीभूत आहेत हे सगळे उत्तर भारतीय लोकच आहेत. आणि त्या ठिकाणी बांगलादेशी जे लोक आहेत यांची ही लोकं बांगलादेश वरनं येऊन उत्तर भारताची I D बनवून ही लोकं महाराष्ट्रात घुसखोरी करत आहेत. तर या सर्व गोष्टीला तुमचा किती पाठिंबा आहे हे तुम्ही मला हे करा. मी माझ्या पद्धतीची लढाई माझी चालू ठेवणारच आहे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण याच गोष्टीला सामोरे पण गेलेलो आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, ही लोकं येणार, ही लोकं तुमचं घर किंवा तुम्ही तुम्ही काही शे तुमचं काही असेल ते भाड्याने घेणार, शेड असेल किंवा घर वगैरे भाड्याने घेणार. ती लोकं तुम्हाला तुमच्या मोबाईलवरनं ट्रान्झॅक्शन करणार आणि नंतर पुन्हा तुम्हाला भाड्याने दिलेले पैसे पण परत मागणार आणि तुम्ही पैसे जर रिटर्न करत नाही तर ती लोकं पोलिसामध्ये कंप्लेंट करणार. या या गोष्टीला मी सुद्धा मी स्वतः सामोरे गेलेले आहे. तरी आता आपल्याला पुढे हा लढा चालू ठेवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला भाडोत्री म्हणून जर राहायचं नसेल तर आपण पुढे ही लढाई सुरू ठेवायची आहे. आणि तुम्ही लोकं किती मला माझ्यासोबत मला साथ देत आहेत. लवकरच यावरती मोठं आंदोलन आम्ही उभा करतो आहे आणि आंदोलनामध्ये सुद्धा जर याच्यावरती जर काही मार्ग निघाला नाही तर मी शंभर टक्के मी हायकोर्टाची हायकोर्टात तर याचिका दाखल करणारच आहे. सुमारे बऱ्याच याचिका मी हायकोर्टात दाखल केलेल्या आहेत. आणि वेळ आल्यास म्हणजे मुंबईचे सी पी आणि महाराष्ट्र पोलीस महासंचालक जसे आणि म बृहन मुंबई महानगरपालिका आयुक्त वगैरे या सर्व ठिकाणी मा माहिती आहेच की मी किती याचिका हायकोर्टात दाखल केलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हीही ह्या इंटरस्टेट मायग्रंट वर्कमॅन ॲक्टनुसार तुम्ही पण आपल्या विभागामध्ये चौकशी करून कारवाईची मागणी करू शकतात. आणि माझं मला माझं पुन्हा पुन्हा एक म्हणणं आहे की आपण जी एस टी आणि जे काय हे करतो, आता या ठिकाणी मुंबईचा साकीनाका आहे, खैरानी रोड आहे, या या ठिकाणी भर म्हणजे मोठमोठमोठ्या मशीन मशनी ठे चालव चालवल्या जात आहेत, मोठमोठे म्हणजे बिझनेस चालवले जात आहेत. त्यां त्यांच्या अंडरमध्ये दहा ते पंधरा वर्कर आहेत.
तर या सगळ्या गोष्टीला कलेक्टर परमिशन नसतानासुद्धा यांना कोण मदत करतं आहे? जसं की मी ऐकलं की मी आज मला एखादी मिल चालू करायची किंवा फॅक्टरी चालू चालू करायची किंवा एखादी थ्री फेसवर चालवणारी ती त्या ठिकाणी मला मशीन चालवाय चालवायची असेल तर मला कलेक्टर परमिशन लागते, मला जी एस टी लागतो, मला ट्रेड लायसन लागतं. पण ही लोकं बिंदास साकीनाका, आपलं घाटकोपर असल्फा आणि खैरानी रोड या ठिका या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ह्या मशनी वगैरेवरती कामं केलेली जातात. मग या ठिकाणी जी एस टी भरली जाते का? ट्रेड लायसन ह्यांच्याकडे आहे का? यांना कलेक्ट कलेक्टरने मुंबईसारख्या ठिकाणी हे असे व्यवसाय चालवायची बिझनेस परमिशन दिलेली आहे का? याच या सर्वाची मी चौकशी लावलेली आहे. आणि तुम्हालाही जर या या प्रकारचा जर अर्ज करायचा असेल तर मला संपर्क करा. आणि मी पुढेही असे हे व्हिडिओ म माझ्या ज्या नवीन मागण्या आहेत याचे व्हिडिओ मी लवकरात लवकर पोस्ट करणारच आहे. आणि तुम्हाला माझा संपर्क क्रमांक असेल तर माझ्या मॅसेंजर च्या इनबॉक्समध्ये तुमचा नंबर मला फॉर सेंड करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नक्कीच करेल. जय भीम, जय महाराष्ट्र.